जामोद येथील लोणखेल भागातील संभाजीनगरात संत संभाजी महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने दिनांक 21 मार्च 2024 रोजी संत संभाजी महाराज यांच्या प्रतिमेची पूजा अर्चा करून विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यानंतर रात्री 7 वाजेपासून 21 क्विंटल ज्वारीच्या भाकरी व उडदाच्या डाळीच्या वरणाच्या महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी संत संभाजी महाराज यांच्या दर्शनास व महाप्रसादाकरिता डॉक्टर सौ अर्पणाताई कुटे, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ रुपालीताई काळपांडे, सरपंच सौ गंगूबाई दामधर यांच्यासह इतरही राजकीय पक्षांच्या नेते मंडळींनी उपस्थित राहून दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच सर्व गावकऱ्यांनी सुद्धा दर्शनाचा व महाप्रसादाच्या कार्यक्रमाचा लाभ घेतला. त्यानंतर रात्रभर बाहेरगावच्या 8 ते 10 हात टाळाचे भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम झाला. दुसऱ्या दिवशी दिनांक 22 मार्च रोजी सकाळी 9 वाजता जामोद येथील श्री विठ्ठल मंदिरात दहीहंडीच्या कार्यक्रमानंतर भजनी दिंडी वाजत गाजत येथील संभाजी महाराजांच्या मंदिरात येऊन पूजा अर्चा करून महाआरती नंतर प्रसाद वाटून सर्व वरील कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संभाजी मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्त्यांसह गावकऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.